वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील लसणपूर गट ग्रामपंचायत अंतर्गत येणारा खैरगाव येथील रहिवासी पांडू सिंग बघेल हे गेल्या कित्येक वर्षांपासून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभ मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यांनी तब्बल पाच वेळा आवश्यक कागदपत्रे ग्रामपंचायतीकडे सादर केली आहे. मात्र आजतागायत केवळ दिलासा देणाऱ्या आश्वासनाव्यतिरिक्त त्यांना कोणताही प्रत्यक्ष लाभ मिळाला नाही. घर पूर्णतः पडण्याच्या उंबरठ्यावर असून या परिस्थितीतही प्रशासनाचं दुर्लक्ष सुरूच आहे. अत्यंत लज्जास्पद आहे. पांडू सिंग बघेल यांची आर्थिक परिस्थिती अति हलाखीची आहे. त्यांच्या कुटुंबात वयस्कर आई आहे आणि तेच एकटे कर्ते पुरुष. सततच्या नापिकीमुळे जीवन जगणंही दुरापास्त झालं असून दोन वेळेचं अन्न मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत स्वतःचं घर कसं बांधायचं असा अधिगण सवाल ते उपस्थित करतात. त्यांच्या डोळ्यातली निराशा आणि शब्दामधील वेदना ऐकून कोणीही हलवून जाईल. मी पाच वेळा सगळी कागदपत्रे दिली. वेळोवेळी ग्रामसेवकांकडे जाऊन विनंती देखील केली की माझं नाव प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीत घाला, पण प्रत्येक वेळेस मला थोडं थांबा, पुढच्या टप्प्यात होईल असं सांगून टाळलं गेलं, असं त्यांनी हताशपणे सांगितलंय. आजपर्यंत ना यादीत नाव, ना कुठलं पत्र, ना कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया. त्यांना वाटतं मी काही घेणं देणं केलं नाही म्हणूनच का माझ्याकडे हेतू परस्पर दुर्लक्ष केलं जाते? ही एक शंका केवळ त्यांच्या मनातच नव्हे तर ग्रामस्थांच्या मनातही बळवू लागली आहे. नुकत्याच दोन दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने त्यांच्या घरावर मोठं संकट कोसळलं. छप्पर उडालं, भिंती ढासळल्या. त्यांच्या म्हाताऱ्या आईचं प्राण केवळ नशिबामुळे वाचलं. पण जर पुन्हा असंच काही झालं तर कोण जबाबदार असेल? प्रशासन, ग्रामसेवक की यंत्रणेतील भ्रष्टाचार? प्रश्न उपस्थित होतो की जर सर्व कागदपत्रे सादर केली आहेत तर अजूनपर्यंत लाभ का मिळत नाही? ज्या योजनेचा उद्देश गरजूंना निवारा देण्याचा आहे त्याच योजनेचा लाभ खऱ्या गरजूपर्यंत पोहोचत नसेल तर यापेक्षा मोठा दुर्दैव कोणतं? ग्रामपंचायत, तालुका प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आता तरी जागं व्हावं. पांडू सिंग बघेल यांना तात्काळ घरकुल योजना मंजूर करावी. जर हे दुर्लक्ष असंच सुरू राहील तर Garja Maharashtra twenty four news या विषयाची दखल वरिष्ठ पातळीवर घेऊन जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि राज्य शासनापर्यंत हा आवाज पोहोचवेल. कारण हे केवळ पांडू सिंग बघेल यांचं दुःख नाही, हे प्रश्न आहेत. या जिल्ह्यात गरिबांचं ऐकणार कोण? प्रशासन गरजूंना न्याय देण्यासाठी आहे की दलालांना फायदा देण्यासाठी? गरिबांच्या घरांच्या विटाही सरकारसाठी इतक्या क्षुल्लक झाल्यात का? Garja Maharashtra twenty four news प्रशासनाला स्पष्ट शब्दात विचारते आहे, गरिबांच्या घराचा प्रश्न तुम्ही दुर्लक्षात तर जनता तुम्हाला माफ करणार नाही.
Garja Maharashtra 24 News करता भाऊराव कोटकर, वर्धा.
नाव पांडुसिंग लक्ष्मणसिंग बघेल, ग्रामपंचायत लसनपूर. इथे मी चार पाच वेळेस नाव दिलं आहे ठरावामध्ये, तरी पण आजपर्यंत माझं काही याचा शासनाचा लाभ मिळालेला नाही आहे आणि हे माझं मकान हे कोसळण्याच्या याच्यावर दृष्टिकोनात आलेलं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.